नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वाचा असा घटक पाहणार आहोत, तो म्हणजे अपूर्णांक. तर या ठिकाणी आपण काय केलेलं आहे, काही आकृत्या या ठिकाणी काढलेल्या आहेत. तर पहिल्या आकृतीमध्ये आता आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी बघा, पहिली जी आकृती आहे याच्यामध्ये एका चौकोनाचे काही भाग केलेले आहेत. मग हे भाग किती केले आहेत बघा, एक, दोन, तीन, चार, पाच. मग या ठिकाणी आपण काय केलं, हे पाच भाग लिहून घेतलेले आहेत. आता याच्यानंतर या पाच भागांपैकी आपण किती भाग रंगवलेले आहेत, एक आणि दोन. बघा, एक आणि दोन. त्याच्यानंतर मित्रांनो दुसरी एक आकृती पाहूयात. दुसरा या ठिकाणी चौकोन केलेला आहे आणि या चौकोनाचे चार भाग केलेले आहेत. मग एक, दोन, तीन आणि चार भाग केलेले आहेत. मग या ठिकाणी आपण चार भाग लिहून घेतले आणि या चारही भागापैकी आपला किती भाग रंगवलेला आहे, तर या ठिकाणी एक भाग रंगवलेला आहे, म्हणून हा एक भाग या ठिकाणी आपण लिहून घेतला. त्याच्यानंतर खाली एक आकृती आहे, या आकृतीमध्ये एका गोलाचे काही भाग केलेले आहेत. मग हे भाग किती आहेत ते सर्वात प्रथम आपण मोजून घेऊयात. तर बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ भाग केलेले आहेत. आणि या आठ भागांपैकी किती भाग रंगवलेले आहेत, तर बघा एक, दोन, तीन, चार. तर या ठिकाणी चार भाग रंगवलेले आहेत. या छेदस्थानच्या संख्येमुळे या वस्तूचे किती भाग केलेले आहेत हे आपल्याला समजतं. तर आता पहिली जर आकृती बघितली तर या ठिकाणी छेदस्थानामुळे आपल्याला समजतं की या आकृतीचे एकूण पाच भाग केलेले आहेत आणि वरील जो अंश आहे याच्यावरून आपल्याला समजतं की या पाच भागापैकी दोन भाग काय केलेले आहेत, घेतलेले आहेत. तसंच खालच्या आकृतीमध्ये ज्यावेळेला आपण हा अपूर्णांक पाहतो त्यावेळेला आपल्या लक्षात येतं की छेद किती आहे, चार आहे. म्हणजेच दिलेल्या वस्तूचे, दिलेल्या आकृतीचे चार भाग केलेले आहेत आणि या चार भागापैकी एक भाग हा काय केलेला आहे, रंगवलेला आहे, म्हणजे एक भाग हा घेतलेला आहे. हा घेतलेला भाग हा आपल्याला अंशस्थानच्या संख्येमुळे समजतो. तर खालची जी आकृती आहे याच्यामध्ये सुद्धा बघा, याच्यावरून आपल्याला समजतं की वर्तुळाचे एकूण किती भाग झालेले आहेत, आठ भाग झालेले आहेत आणि अंशस्थानी जे चार आहे यावरून आपल्याला असं समजतं की या आठ भागापैकी चार भाग जे आहेत हे काय केलेले आहेत, हे रंगवलेले आहेत. आता या ठिकाणी एकूण भागापैकी घेतलेले भाग हे आपल्याला अपूर्णांकाच्या स्वरूपामध्ये समजलेले आहेत. आता या ठिकाणी बघा मित्रांनो, काही अपूर्णांक या ठिकाणी आपण लिहूयात, जसं की तीन छेद सात छेद सात. आता या ठिकाणी एक गोष्ट विचारात घ्यायची आहे मित्रांनो, ज्या ज्या वेळेला अशा प्रकारे छेद समान असेल, आता या ठिकाणी आपण बघितलेलं आहे तीन छेद सात अधिक पाच छेद सात म्हणजे या दोन्ही अपूर्णांकामध्ये बेरजेची क्रिया आहे. आणि ज्या ज्या वेळेला अशा अपूर्णांकाचा छेद सारखा असेल अशा वेळेला याची बेरीज करत असताना आपल्याला काय अंशांश स्थानची बेरीज करायची आहे आणि छेद जशास तसा ठेवायचा आहे. मग या ठिकाणी बघा तीन अधिक पाच बरोबर होतात आठ आणि छेद सात. तर अशा प्रकारे ज्या ज्या वेळेला छेद समान असेल त्यावेळेला आपल्याला काय करायचं आहे तर अंशस्थानचे जे अंक आहेत या अंकाची बेरीज करून घ्यायची आहे आणि छेद जशास तसा ठेवायचा आहे. आता हे बेरजेच्या बाबतीत झालं, अगदी त्याचप्रमाणे वजाबाकीच्या बाबतीमध्ये सुद्धा आपल्याला हीच क्रिया करायची आहे. तर एक वजाबाकीच्या बाबतीमध्ये ही क्रिया कशा प्रकारे करायची हे एका उदाहरणावरून आपण या ठिकाणी समजून घेऊयात. या ठिकाणी बघा मित्रांनो, नऊ छेद पंधरा वजा सात छेद पंधरा हे दोन अपूर्णांक आहेत आणि या दोन्ही अपूर्णांकाची वजाबाकी करायची आहे. मग ज्या वेळेला अशा प्रकारे समान छेद असेल त्यावेळेला काय करायचं तर अंश अंशाची वजाबाकी करून घ्यायची आणि छेद जशास तसा ठेवायचा आहे. मग या ठिकाणी बघा नऊ मधून सात गेल्यानंतर दोन राहतात आणि खाली उरतात पंधरा, म्हणजेच अंशांशाची वजाबाकी करून छेद जशास तसा या ठिकाणी आपल्याला ठेवायचा आहे. ही क्रिया केव्हा होते मित्रांनो, ज्या ज्या वेळेला अशा प्रकारे छेद हा समान असेल त्यावेळेला हे उदाहरण अशा प्रकारे सोडवायचं आहे. बेरीज बघितली, वजाबाकी बघितली, आता गुणाकार क्रिया करत असताना काय करायचं आहे तर या ठिकाणी बघा अंश अंश जे आहेत तर वरचे अंश अंश या दोघांचा गुणाकार करून घ्यायचा आहे आणि खाली जे छेद आहेत या दोन्ही छेदांचा गुणाकार करून घ्यायचा आहे. मग या ठिकाणी तीन छेद सात गुणिले पाच छेद सहा आहे. मग या ठिकाणी अंश अंश जे आहेत यांचा गुणाकार करून घेतला, मग तीन गुणिले पाच लिहिलं आणि छेदामध्ये जे दोन्ही छेद आहेत म्हणजे सात गुणिले सहा या दोन्हींचा गुणाकार करून घ्यायचा आहे. पाच त्रिक पंधरा या ठिकाणी पंधरा घेतलं आणि सात सकम बेचाळीस.
त्यामध्ये एक लक्षात घ्यायचं मित्रांनो की जेवढं जास्त संक्षिप्त रूप देता येईल तेवढं जास्त संक्षिप्त रूप हे आपल्याला या ठिकाणी द्यायचं आहे.
मग या ठिकाणी बघा याला तीन भाग बसतो, मग तीन पाची पंधरा आणि खाली तीन एक तीन, एक उरला झाले बारा, तीन चौक बारा, म्हणजे या उदाहरणाचं जे उत्तर आलेलं आहे ते येतं पाच छेद चौदा. चार छेद सात गुणिले दोन छेद पाच. आता या ठिकाणी वरचे जे अंश आहेत या अंशांशाचा गुणाकार करून घेऊयात आणि खाली जे छेद आहेत या छेदाछेदाचा गुणाकार करून घेऊयात. मग चार दोन्ही आठ, साता पाचा पस्तीस. ज्या ज्या वेळेला अशा प्रकारचा गुणाकार असेल त्या त्या वेळेला आलेल्या उत्तराला जेवढं संक्षिप्त रूप, जेवढं लहान रूप देता येईल तेवढं आपल्याला द्यायचं आहे. आणि गुणाकाराची उदाहरणं सोडवत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे मित्रांनो, की ज्या दोन संख्याचा गुणाकार एक येतो त्या दोन संख्यांना गुणाकार व्यस्त संख्या असं म्हणतात. उदाहरणात बघायचं झालं तर या ठिकाणी बघा, एक उदाहरण घेऊया, तीन छेद चार गुणिले चार छेद तीन. आता हे उदाहरण दिलेलं आहे, तर याच्यामध्ये जर आपण काटछाट केली किंवा हे जर उदाहरण सोडवलं तर बघा तीन गुणिले चार छेद चार गुणिले तीन, मग या ठिकाणी चार त्रिक बारा छेद बारा म्हणजे बारा एक बारा, बारा एक बारा बरोबर एक,
म्हणजे तीन छेद चार गुणिले चार छेद तीन या ज्या दोन संख्या आहेत या दोन्ही संख्याचा गुणाकार हा एक येतो, म्हणून या संख्यांना गुणाकार व्यस्त संख्या असं म्हणता येईल. आता बघा, व्यवहारी अपूर्णांकाचे एकूण तीन प्रकार पडतात, तर ते तीन प्रकार कोणकोणते आहेत हे आपण या ठिकाणी समजून घेऊयात. प्रकार आहे अंशाधिक अपूर्णांक. आता हे
प्रकार समजण्यासाठी, हा प्रकार समजण्यासाठी आपण काही अपूर्णांक या ठिकाणी लिहून घेऊयात. तर बघा या ठिकाणी अकरा छेद चार, नऊ छेद पाच, पंधरा छेद चौदा. आता या ठिकाणी हे जर अपूर्णांक आपण पाहिले
तर या ठिकाणी बघा अकरा अंश आहे आणि छेद आहे चार, नऊ अंश आहे छेद आहे पाच, पंधरा अंश आहे छेद आहे चौदा. मग या ठिकाणी जर निरीक्षण केलं तर वरचे जे अंश आहेत हे सर्व अंश काय आहेत, छेदापेक्षा मोठे आहेत. आपण अंशाधिक अपूर्णांक असं म्हणतो. आता याच्यातील जो दुसरा प्रकार आहे तो आहे छेदाधिक अपूर्णांक.
दुसरा प्रकार आहे अकरा छेद सोळा, नऊ छेद पंधरा आणि सहा छेद दहा.
आता दिलेल्या अपूर्णांकामध्ये जर आपण अंश बघितला, अकरा अंश आहे आणि छेद सोळा आहे, म्हणजे अंशापेक्षा छेद हा कसा आहे, मोठा आहे, म्हणून याला छेदाधिक अपूर्णांक असं म्हणतात. दुसरा अपूर्णांक पाहूयात, नऊ अंश छेद पंधरा, म्हणजेच हा जो छेद आहे पंधरा हा नऊ याच्यापेक्षा मोठा आहे, म्हणून याला छेदाधिक अपूर्णांक असं म्हणतात. यानंतर तिसरा जो प्रकार आहे तो आहे पूर्णांक युक्त अपूर्णांक. हा पूर्णांक समजण्यासाठी आपण एक उदाहरण पाहूयात. तर बघा
तीन पूर्णांक एक छेद चार.
आता मित्रांनो या ठिकाणी काय आहे तर तीन
हा पूर्णांक आहे, हा पूर्णांक आहे, तर एक छेद चार हा अपूर्णांक आहे, हा अपूर्णांक आहे.
मग आपल्याला एक लक्षात घ्यायचं आहे की पूर्णांक आणि छेदाधिक अपूर्णांक, तर बघा एक छेद चार याच्यामध्ये छेद जो आहे तो कसा आहे, मोठा आहे, म्हणजे पूर्णांक आणि छेदाधिक अपूर्णांक
मिळून तयार होणारा पूर्णांकयुक्त अपूर्णांक या अपूर्णांकालाच आपण मिश्र अपूर्णांक
असंही म्हणतो. म्हणजेच पूर्णांकयुक्त अपूर्णांक याला मिश्र अपूर्णांक असेही म्हणतात. मिश्र अपूर्णांक मिश्र अपूर्णांक म्हणतात. मग मिश्र अपूर्णांक म्हणजे काय हे आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. तर पूर्ण संख्या आणि छेदाधिक अपूर्णांक म्हणजे ज्याचा छेद मोठा आहे असा अपूर्णांक हे मिळून ज्या वेळेला पूर्णांकयुक्त अपूर्णांक तयार होतो तेव्हा त्याला मिश्र अपूर्णांक असेही म्हणतात. आता पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे अंशाधिक अपूर्णांकात किंवा अंशाधिक अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करता येते. आता उदाहरणार्थ बघूयात. या ठिकाणी आपण तीन
तीन पूर्णांक एक छेद चार हा अपूर्णांक घेतलेला आहे. या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे आपल्याला अपूर्णांकात रूपांतर करायचं आहे. मग त्यासाठी काय करायचं तर बघा तीन आणि चार म्हणजेच पूर्ण संख्या गुणिले छेद अधिक एक भागिले छेद अशा प्रकारे लेखन करायचं आहे. मग तीन चौक बारा आणि एक झाले तेरा छेद चार, म्हणजेच या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे रूपांतर केल्यानंतर आपल्याला तेरा छेद चार हा अपूर्णांक मिळतो आहे.